कोल्हापुराचा जर आपण विचार करायला गेलो तर कोल्हापूरमध्ये या ठिकाणी संजय मंडलिक आणि एका बाजूला धनंजय महाडिक यांच्यामधला सामना रंगतोय. मात्र या दोघांचाही प्रचार करण्यासाठी या ठिकाणी आपापल्या पक्षाचे दिग्गज नेते देखील उपस्थित झालेले आहेत आणि दिग्गज नेते एकमेकांवरती या ठिकाणी टीका करायलाही पुढे मागे विचार करताना दिसून येत नाहीत.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून नेहमीच धक्कादायक निकालांची परंपरा राहिली आहे. गेल्या निवडणुकीत अपक्ष लढलेल्या सदाशिवराव मंडलिकांनी थेट शरद पवारांना आव्हान देत राष्ट्रवादीचे उमेदवार छत्रपती संभाजीराजे यांना पराभवाची धूळ चारली होती. यावेळी विद्यमान खासदार सदाशिवराव मंडलिकांचे पुत्र संजय मंडलिकांनी शिवसेनेच्या गोटात सामील होऊन उमेदवारी मिळवली आणि आघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या विरोधात ते उभे ठाकले. दोन्ही उमेदवार प्रचारात एकमेकांवरती टीकेची झोड उठवत जनतेला साथ घालण्याचा प्रयत्न करतात.
खालच्या पातळीवर जाऊन धनंजय महाडिक असा आहे, राष्ट्रवादी पक्ष गुंडांचा पक्ष आहे, काँग्रेस काय आमचं मालक आहे काय, काँग्रेससाठी आम्ही आमचं दुकान बंद करू काय, दुकान बंद करू काय विचारा लागलेले आहेत. म्हणजे राजकारणाला धंदा समजून गेले 40 वर्ष लोकांना फसवण्याचं काम या बहादरांनी केलेलं आहे. आणि म्हणून माझ्यासारखा एक सुज्ञ युवक ज्याने गेल्या इतके वर्ष 10 वर्ष कष्ट केलं, राबलो, आमचं काम आणि कार्य पाहूनच आदरणीय अजितदादा असतील, पवार साहेब असतील, सोनियाजी गांधी असतील, यांनी या विभागातून आपल्याला लोकसभेची संधी दिलेली आहे.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात या दोन्ही उमेदवारांची ताकद भक्कम आहे. धनंजय महाडिकांनी गेली 10 वर्ष जनतेशी संपर्क ठेवून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केलाय. राष्ट्रवादीच्या चिन्हावरती लढताना काँग्रेसची ताकदही त्यांना मिळालेली आहे. काँग्रेसमधील नाराज गटही प्रचारात सक्रिय झालेत. युवा शक्तीच्या माध्यमातून जिल्ह्यातील तरुणांची मतं खेचण्यात धनंजय महाडिक यांना यश मिळालंय. तर शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिकांना वडील सदाशिवराव मंडलिकांच्या प्रदीर्घ राजकीय अनुभवाचा फायदा मिळणार आहे.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी आता प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. 8 ते 10 दिवस फक्त आता मतदानासाठी शिल्लक आहेत. इथे महायुतीचे संजय मंडलिक आणि राष्ट्रवादीचे धनंजय महाडिक यांच्यात खरी चुरस आहे. खरं तर दोघांनीही प्रचाराची रान उठवलेलं आहे. मंडलिक यांच्या मागं आता मोदी लाटेची हवा आहे. महाडिक यांच्या मागं त्यांनी 10 वर्षे केलेल्या कामाचा शिदोरी आहे.
आघाडी आणि महायुती या दोघांनाही अतिशय प्रतिष्ठेचा असलेला हा मतदारसंघ सध्या प्रचाराच्या रणधुमाळीनं लक्षवेधी ठरलाय. उद्धव गोडसे, TV9, Kolhapur.
तर आपण बघितलं एकंदरीतच आज संपूर्ण देशभरामध्ये एकूण 4 राज्यांमध्ये 7 जागांसाठी.